नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. व्हॉइस ऑफ योजना दर्पण ऍक्शन मोडमध्ये कटकारस्थान व षडयंत्र रचणाऱ्याच्या चुकीला माफी नाही. CSR fund काय, त्याचं मूल्यांकन कसे केले जाते, कोणती कंपनी देत असते याची माहिती न घेता व्हॉइस ऑफ योजनाला बदनाम करण्याचा षडयंत्र रचला जातो. तो षडयंत्र सर्वस्व खोटा आहे. ग्रामीण शहरी क्षेत्रातील महिलांनी जास्तीत जास्त फॉर्म भरावे व योजनेचा लाभ घ्यावे अशी माहिती व्हॉइस ऑफ योजना दर्पणने माहिती दिली आहे. CSR फंडची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. CSR फंडचा अर्थ असा आहे की समाजाचं देणं. आपण समाजामधून जे काही घेतो, समाजापासून जो काही फायदा होतो आणि तो परत देणं, असा त्याचा छोटासा अर्थ आहे. सामाजिक उत्तरदायित्वाच्या माध्यमातून समाजहिताची कामे केली जातात. ती काम त्या फंडातून करायची असतात. त्या फंडाला CSR fund असे म्हणतात. CSRचा लॉंग फॉर्म असा आहे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. जे सामाजिक दायित्व आहे ते तुम्ही लोकांपर्यंत दाखवणे, लोकांची हितांची काम करणं, याच्यासाठी वेगळा फंड काढला जातो आणि तो म्हणजे CSR fund. CSR फंडाचा उत्तरदायित्व हे कोणावर येतं, हे काम नेमकं कोण करतं, या कामामध्ये भ्रष्टाचार कसा होतो याचीही आता चर्चा सुरू झाली आहे. खरं तर CSR fund जो आहे त्याचा खर्च करताना प्रकल्पासाठी योग्य त्या मूल्यांकनाची गरज असणे आवश्यक आहे. CSR फंडाचा वापर करताना जे काही आपण काम करतो त्याच्या मूल्यांकन योग्य प्रकारे केले पाहिजे. तर होतंय काय, काही कंपन्या करतात व काही कंपन्या करीत नाही. कारण काही कंपन्यामध्ये भ्रष्ट अधिकारी हा फंड लुटतात, पण त्याकडे भ्रष्ट पत्रकार व भ्रष्ट सामाजिक कार्यकर्ते दुर्लक्ष करीत मांजरीसारखे डोळे मिटून दूध पिण्यातच धन्यता मानतात. व्हॉइस ऑफ योजना दर्पणने हा काम हाती घेतले असून योग्य मूल्यांकनाचे कार्य सुरू आहे. पण काही भ्रष्ट पत्रकार यांनी व्हॉइस ऑफ योजना दर्पणला बदनाम करण्यासाठी कटकारस्थान करून षडयंत्र रचण्याचा प्रयत्न सुरू आहे. व्हॉइस ऑफ योजना दर्पणने महिलांना संदेश दिला आहे की ज्या व्यक्तीकडे ओळखपत्र नसेल अशा व्यक्तीकडे माहिती देऊ नये, कारण ग्रामीण क्षेत्रात व्हॉइस ऑफ योजना दर्पणला बदनाम करण्याकरिता बोगस प्रतिनिधी फिरत आहेत, त्यापासून सावध राहा. पुढील बातमीमध्ये बघूया की व्हॉइस ऑफ योजना दर्पणला बदनाम करणाऱ्या दुसऱ्या वृत्तपत्राच्या पत्रकारावर कारवाई करणार काय, बघूया पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.